नमस्कार, जय श्रीराम. आज आपण मोडीच्या मुगाची उसळ बनवणार आहे. चला तर मग बघूया आपण काय काय घेतलं आहे. मोडीचे मूग, लसूण, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो आणि कोथिंबीर. तर आपण गॅस ऑन करून कुकरमध्ये तेल ओतूया. कुकर गरम झाला आहे, आता आपण तेल टाकूया. 2 टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं आहे मी. आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी अशी छान तडतडली की लगेच जिरे पण टाकूयात. थोडासा हिंगही टाकूया. हिंगाने छान टेस्ट येते, पोटालाही चांगला असतो हिंग, त्यामुळे हिंग नक्की टाकायचा. आता कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता पण छान मस्त काय छान वास येतोय. लसण टाकूया थोडासा. आणि हे 2 कांदे मी छान बारीक चॉप केलेले आहे, ते पण आपण छान फ्राय करून घेऊया. कांदा छान लालसर झाला की मग आपण त्यात टॅमॅटो टाकू. आता आपण हा कांदा छान परतून घेऊया. कांदा थोडासा लालसर होऊन द्यायचा, त्यामुळे उसळीला छान टेस्ट येते. आणि फोडणीमध्ये आपण थोडंसं जेव्हा आपण कांदा परतो त्यावेळेस कोथिंबीर पण टाकायची, त्याने छान कोथिंबीर पण त्यामध्ये परतायची, त्याने छान टेस्ट येते. आता आपण एक टॅमॅटो घेतलेला, तो पण छान परतून घेतला आहे. हळद टाकूया. हे कश्मीरी लाल तिखट आहे, जास्त तिखट नाही येते, जास्त स्पायसी पण मसाले नाही टाकलेले आहेत. थोडीशी धना पावडर टाकली. आता छान हे मिक्स करून घेऊया. हे मोडीचे मूग आता यामध्ये टाकूया. खूप पौष्टिक असतात, प्रोटीननी फुल भरलेले हे मोडीचे मूग. हे डाएटसाठी खूप छान असतात. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी ही मुगाची उसळ अतिशय पौष्टिक. आता आपण स्वादनुसार मीठ टाकून घेऊया. आता ते छान मिक्स करून घेऊया. या उसळीमध्ये थोडंसं गरम पाणी, म्हणजे थोडं गरम उकळलेलं पाणी जर टाकलं तर उसळ खूप पौष्टिक होते, टेस्टी होते.
आणि शिजायलाही कमी वेळ लागतो. एक शिट्टीमध्ये ही उसळ छान शिजते. एकदम छान उकळलेलं पाणी आहे. आणि ही नक्की तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी झाली आहे. आणि ही भाकरीसोबत, चपातीसोबत पण खातात. ही तशीच जरी खाल्ली तरी खूप छान लागते. आता उरलेली कोथिंबीर पण वरून मी टाकून घेतलेली आहे. ही तशीच जरी खाल्ली तरी खूप छान लागते. आपण कुकर लावून घेऊया आणि 2 किंवा 3 शिट्ट्या करून घेऊया. आता कुकर 5 मिनटं 10 मिनटांनी उघडून घेतला मी. पूर्ण वाफ निघून गेलेली आहे त्यातली. बघा किती छान दिसते.
आणि नाही बाटले मला काय सापड.
आणि आता मी ही बाउलमध्ये काढून घेते. जर आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये मला कळवा. चला बाय.
कमी आलं तर पाहिजे माझी मी घेऊन गेली करून आई मी मला दे.
झालं का?
ते कालवा ते बापू भर.